नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad bharati Nanded civil engineer assistant या पोस्टचा nikal जाहीर झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad Nanded civil engineer assistant या पदाची पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एक हजार चौसष्ट विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहे. तुम्ही जर असिस्टंट सिव्हिल इंजिनियरचा रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. आणि ज्युनियर इंजिनियर सिव्हिल zilha parishad नांदेड याचाही रिझल्ट जाहीर झालेला आहे. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. बघा, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल zilha parishad नांदेड या पोस्टची हे क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट आहे. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.